अरे बहिणीनी भावाचा वाटोला केला, बहिणीनी भावाचा वाटोला केला. अरे कशी प्लॉटांची आली लाट, सखे बहिणीसनी कशी भावाची लावली वाट. अरे एकीने घेतलं 5 लाख, शारदा मागतोय 10 लाख.
नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आमच्या श्रीकृष्णाची आज पालखी निघणार आहे, ती तुम्हाला मी दाखवतो. तर आपण मंदिरामध्ये आता मी चाललेलो आहे आणि मंदिरामध्ये गेल्यावर बघू का पालखी सजवीत लावली असेल, ते मी तुम्हाला पहिले दाखवतो. तर चला बघू. आणि मला भेटलेला आहे वंश का, वंश पाटील. तर मित्रांनो, आता मी मंदिरामध्ये पोहोचलेलो आहे आणि मला थोडा उशीर झालेला आहे, कारण आपली पालखी सजून झालेली आहे. अजून पूर्ण सजवली नाही. तर मित्रांनो, आता पालखीची तयारी चालू आहे, ती झेंड्यांची सजावट चालू आहे. तर मित्रांनो, आता थोड्या वेळातच पालखी आपली मंदिरातून निघणार आहे. तर मित्रांनो, आता राधाकृष्णाची आरती चालू आहे.
तर मित्रांनो, आता पालखी अख्खे गावामध्ये फिरणार. चला तुम्हाला मी दाखवतो. तर मित्रांनो, आता पालखी निघालेली आहे गावामध्ये फिरण्यासाठी. हा. आणि आमचे मावशी मला लाडू घेऊन आलेले आहे. तर आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता आमचा सुप्रीत भोईर पण नाचत आहे. तर मित्रांनो, आमचा सूरज भोईर लग्ना अगोदर 9 पासून देवला न्यावाचा, पण आता बघा लगीन झाल्यापासून असा पुरी नाही घ्यावा लागतंय. जरा काय आजादी खतम हो गई. हा.
वर्षी भारी येतील व्हिडिओ.
काकी नाच नाच. हा. आणि मित्रांनो, तुम्ही बघू शकता खावाची सोय केलेली आहे नाश्त्यासाठी. आणि
राधा ग राधा ग राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला, अग डोईवरी माठ पदर कमरेला. अग राधा ग राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला, पाण्याला अग डोईवरी माठ पदर कमरेला, अग डोईवरी माठ पदर कमरेला. अग डोईवरी माठ पदर कमरेला. राधा ग राधा ग राधा ग निघाली पाण्याला, अग डोईवरी माठ पदर कमरेला. अग महाराज की जय.
ओ काके, अरे फुगरी गिरी घे. हा, फुगरी गिरी घे बरं, फुगरी घे फुगरी. हा नको.
चक्कर करते ना, चक्कर करते ना बाबू.
हा, चक्कर करते का? हा, नाच.
तीन कांडांची शिवली चोली, तीन कांडांची शिवली.
ए!
जीवाला पुण्यात लावली दोरी, जीवाला पुण्यात लावली दोरी.
आ! ए!
12 डझन हल्ली केली, 12 डझन हल्ली केली.
ए!
अगं सासूच्या हातावर चालपटा देतोय, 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 सासूच्या जत्रा घराई फिरत राहतोय, जत्रा घराई फिरत राहतोय, जत्रा घराई फिरत राहतोय, जत्रा घराई फिरत राहतोय. माजरी सारखी परत येते, माजरी सारखी परत येते. जत्रा घराई फिरत राहतोय, जत्रा घराई फिरत राहतोय, जत्रा घराई फिरत राहते, जत्रा घराई फिरत राहते. माजरी सारखी परत येते, माजरी सारखी परत येते, माजरी सारखी परत येते, माजरी सारखी परत येते. एका जनार्दनी बाई बोली, एका जनार्दनी बाई बोली, एका जनार्दनी बाई बोली, एका जनार्दनी बाई बोली, एका जनार्दनी बाई बोली. सासूच्या हातावर ठेवली तुरी, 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 सासूच्या हातावर ठेवली तुरी. हो ऐका, माझी पोरगी तुमच्या नावावर दिली, मी काय बोललो असेल ते सांगू नका रे.
महाराज की.
ऐका हो जरा. कशी प्लॉटांची आली लाट, सख्या बहिणीची कशी भावाशी लावली. अरे कशी प्लॉटांची आली लाट, सख्या बहिणीसनी कशी भावाशी लावली वाट. अरे एकीने घेतलं 5 लाख, शारदा मागतोय 10 लाख. अरे एकीने घेतलं 5 लाख, दुसरी मागतोय 10 लाख. कशी प्लॉटांची आली लाट, सख्या बहिणीसनी कशी भावाशी लावली वाट. अरे दुसऱ्या बहिणीसनी नाही दिला अंगठा, दुसऱ्या बहिणीसनी नाही दिला अंगठा, 3 वर्ष भावातला ठेवला, मी सांगत नाही. दुसऱ्या बहिणीसनी नाही दिला अंगठा, कोणता ठेवला मी सांगत नाही. कशी प्लॉटांची आली लाट, सख्या बहिणीसनी अरे वाच, एके बहिणीचा नवरा मेला, एके बहिणीचा दारू पिऊन नवरा मेला. अरे भोईर कुटुंब मैतावा गेला, तेव्हा चौथ्या बहिणी येऊन भावाची मारली लात, होतं ते प्लॉटांची पण सगळी लागली. कशी प्लॉटांची आली लाट, सख्या बहिणीसनी कशी भावाची लावली.
टाळ्या, टाळ्या. महाराज की जय.
राघव राजा राम, पतित पावन सीताराम, पतित पावन राघव. अग शकुनी मामा दुर्योधनू, शकुनी मामा दुर्योधनू. अग एके पलंगी बसल, एके पलंगी बसल. अग एके ताटी ग जेवल, एके ताटी मदन रात्र झाली, गय मदन रात्र झाली. अग गय मदन रात्र झाली, गय मदन रात्र झाली. अरे मामाच्या उरी सुरी, मामाच्या उरावर ठेवली सुरी. अरे मामाच्या उरावर ठेवली सुरी, मामाच्या उरावर ठेवली सुरी. अरे तिथून मामा चालता अग गेला बहिणीचे गावाला, गेला बहिणीचे गावाला. अरे बहिणीनी भावाचा वाटोला केला, बहिणीनी भावाचा वाटोला केला. अरे बहिणीनी भावाचा वाटोला केला, बहिणीनी भावाचा वाटोला केला.
अरे तिथून मामा चालता झाला, तिथून मामा चालता गेला. अरे गेला मौनीचे गावाला, गेला मेवणीचे गावाला. अरे गेला मौनीचे गावाला, गेला मेवणीचे गावाला. अरे तिथून मामा चालता झाला, तिथून मामा चालता झाला. अरे गेला मेवण्याचे गावाला, गेला मेवण्याचे गावाला. अरे गेला मेवण्याचे गावाला, गेला मेवण्याचे गावाला. अरे गेला भाच्याचे गावाला, गेला भाच्याचे गावाला. अरे गेला भाच्याचे गावाला, गेला भाच्याचे गावाला. अरे भाच्यानी मामाचा उद्धार केला, भाच्यानी मामाचा उद्धार केला.
भाच्यानी मामाचा उद्धार केला, भाच्यानी मामाचा उद्धार केला,
अरे भाच्यानी मामाचा उद्धार केला, भाच्यानी मामाचा उद्धार केला.
भाच्यानी मामाचा उद्धार केला, भाच्यानी मामाचा उद्धार केला.
अरे तिथून मामा चालता झाला, तिथून मामा चालता झाला.
तिथून मामा, तिथून मामा.
अरे तिथून मामा.
तर मित्रांनो, आमच्या दादासनी आमचं मन तृप्त केलेलं आहे गाणं बोलून.
Okay okay.
हा, धन्यवाद दादा. दरवर्षी असा तेच जा.
कधीच म्हातारा होऊ नको, कधीच म्हातारा होऊ नको.
हा. हा.
यांना आटे नवडे यांना.
हा.
अरे उलटे पडली झाली मी आली गाणी बोलते तर.
जय श्री जगन्नाथ, राजाधिराज छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
माझी देवा गेली तिकडच राहून दे तिला, तिकडच राहून दे तिला, भवाने रोडगावाईन तुला.
आ! तर मित्रांनो, आकाश वास्करने नाश्त्याची उत्तम सोय केलेली आहे.
घराला शिग आला राजा, घराला शिग आला, घराला शिग आला राजा, घराला शिग आला, घराला शिग आला राजा, घराला शिग आला.
बाटली राहू दे.
लहानाची मोठी झाली सीता, लहानाची मोठी झाली,
लहानाची मोठी झाली सीता, लहानाची मोठी झाली,
लहानाची मोठी झाली सीता, लहानाची मोठी झाली,
लहानाची मोठी झाली सीता, लहानाची मोठी झाली.
मागण्या येऊ लागल्या सीतेला, मागण्या येऊ लागल्या,
मागण्या येऊ लागल्या सीताला, मागण्या येऊ लागल्या.
तर मित्रांनो, आमची वणी रांगोळी काढीत आहे पालखीसाठी. मित्रांनो, आमचा दादूस आणि वहिनी पालखीची वाट बघतात, कवा येईल कवा येईल. आम्हाला नवीन जोड आलाय, कालच लगीन झालाय.
पिशवी दे, एक मोठी लागते गेलाय नाही.
पोरा.
घरी खेळ माझा हरी, गवळणीच्या घरी खेळ माझा.
नवरी झाली ग, माझी रुक्मिणी ग, नवरी झाली ग, माझी रुक्मिणी ग, नवरी झाली ग, माझी रुक्मिणी ग, नवरी झाली ग, माझी रुक्मिणी झाली ग, विठुरायाची नवरी झाली ग. अरे चंद्राला मिळाली चांदणी, चंद्राला मिळाली चांदणी, बोला, चंद्राला मिळाली चांदणी, चंद्राला मिळाली. शाबास. नाही ना भीतीशी कोणतं नाव नाही ना, भीतीशी कला उभी नाही ना, भीतीशी भीतीशी कला उभी. माझे सासूच सासूच लय बाई जात, माझे सासूच सासूच लय बाई जात. शाबास. माझे सासूच सासूच लय बाई जात, माझे सासूच सासूच लय बाई जात.
चला मित्रांनो, अजून गावामध्ये फिरायची आहे पालखी, पण सुप्रीतला झोप आली, त्याच्यामुळं मला जावं लागतोय आणि मी व्हिडिओ इथे संपवतो. चला बाय बाय.